सांगली जिल्हा तालुक्यातील दुधंडी जिल्हा परिषद गटामध्ये आज अ, पुंडी या गावामध्ये जागृत देवस्थान असणाऱ्या हनुमानाच्या मंदिराच्या समोर आज अ, काँग्रेस पक्षाच्या अ, अ, पलूस आणि कुंडल अ, दुधंडी आणि कुंडल जिल्हा परिषद गटातल्या जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ झाला. अत्यंत उत्साहात आणि चांगल्या वातावरणात हा अ, प्रचाराचा शुभारंभ पार पडला. मला खात्री आहे की अ, मारुतीचे आशीर्वाद घेऊन काँग्रेस पक्षाचे हे आमचे सर्व उमेदवार आज स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराने जे काम आम्ही या ठिकाणी पलूस तालुक्यात साहेबांनी आणि आम्ही कदम कुटुंबाने उभं केलेलं आहे, त्याची जाणीव ठेवून लोक शंभर टक्के काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि या ठिकाणी लोकांना आमच्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजय घडवून देतील.